गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. मम्मी,
औ.
आज भाजी काय केली?
भाजी नाही केली अजून, करायची.
भाजी नाही केली?
नाही.
का?
करायची आता, घालायची शिजाय आता 2-3 भाकरी झाल्या तर भाजी शिजन. पाण्यात हांडा आणायचा आहे विहिरीहून, पाणीच नाही आहे भाजीला.
हं, हं.
त्याच्यामुळे मग म्हणलं आधी आता भाकरीला आहे पाणी, त्यावर भाकरी करून घ्यावं त्या आणि मग चुलीवर कालवण शिजाय घातल्या, मग बाकीचं काम करायला येईन, धुणं धुया येईन, गुरांना खाया टाकायचं, कपडे धुवायची, भांडी घासायची, त्यावर शिजन कालवण.
हम्म.
चालल्यात भाकरी करायची आता.
हम्म.
रातची थोडी वांग्याची भाजी हाया, लगेच जेवायचं असलं तर आहे की भाजी हो.
हम्म.
मग म्हणलं आता एवढ्या भाकरी करावं आणि मग घालावं काहीतरी शिजायला. तर बटाटा आहे फक्त. आज आहे मंगळवार, तर आज जाऊन आणायची मंडई. मंडईला नाही गेल्यावर पंचायत होती. वांगी घावते दोघं आता घरच्या वांग्याला म्हणून चाललंय, <laughs> पण आज आता आणायची मंडई. चाललंय ज्वारीच्या भाकरी. आणि सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. रात्री वाईज आमच्या थोडासा बारा पाऊस झाला, त्याच्यामुळं सकाळी पण दारात राडाही भरपूर झालता, ती दारातला राडाही काढला, त्याच्यामुळे उशीर झाला. मग <laughs> म्हणून भाजी करायची राहिली, पण करायची आता भाजी पण. छान वातावरण झाले. रात्री मला वाटतं आम्ही झोपल्यावरती आला वाईट थोडासा पाऊस. वल्ले झाडं हिरवाळे दाखव की.
हम्म.
पप्पा काय करत? पप्पा झाली का आंघोळ? पप्पा जेवाय बोलव.
पप्पाची झाली आंघोळ, भाजी होती की.
जा. आ खाते की वांग पप्पा?
भाजी.
जा बरं, काय म्हणतात बघून ये, जा.
पप्पा, जेवायचं का? जेवायचं?
जेवायचं की बाय. हम्म.
जेवायला
हम्म.
काय करताय? होय, काय करताय?
हम्म. काय?
काय झालंय ह्याला?
हम्म?
काय झालंय?
काय झालं?
मी विचारते काय झालंय?
काय झालं सर?
काय माहिती, काय माहिती.
हम्म? नाही काय झालं बा, ती हिडिओ भरलंय गच, डिलीट करतोय.
हां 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 हां, ठीक आहे, मी मम्मीला सांगून येते.
काय सांग?
मम्मीला म्हणते पप्पाला जेवायचं नाही.
काय केली बा?
भाजी काहीच केली नाही, रातची वांग्याची भाजी आहे.
नको ग, त्रास देऊ तू.
सांगू का?
अगं
कॅमेरा सहज व्हिडिओ काढला होता.
कुठे जाती विहिरीच्या कडेला पडली पडली, घसारली, लागलं.
हो की. हो ना, हो की हो.
आता पाणी बी नाही म्हणा डुबून मरायला.
तीच ना, नका वाट बघू.
अगं तू जाती, तू तशी जाती का जाशील?
हो की.
नाही जायची.
चला की उठा, काय डोकं खाताय?
थांब.
काय डोकं खाते? ला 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 ला. तरी म्हणलं ही निर्म्यात तुमचं हात तरी एवढं स्वच्छ कसं काय?
मम्मी त्यामुळे इतकी गोरी आहे.
संध्या कुठे गेला?
काम तुमच्याकडे मोकळं येत ते.
काय काम करतो मी मोकळा आहे होय. अरे का आता 4, 2-3 महिने झालं की का कसलं काम होतं मला? रातच्या 12 आणि 1 वाजते रोज यायला.
हो की.
झोप नाही डोळ्याला, डोळा नाही. हा फिरायचं सोपं आहे का?
हो ना.
एवढं हिंडलो का अख्खा बारामती मतदारसंघ हिंडलो. हा तिकडे परत शिरूरला गेलो, पारनेरला गेलो, तिकडे पुन्हा अख्खं हिंडून आलो. हा नाही नाही, सोपं आहे का? आंडू पांडूचं काम आहे का एवढं हिंडायचं?
नाही ना. नाही की.
आणि मग तुला वाटतं का तू हिंड बरं 2 महिने कंटिन्यू 2-3 मग 2-4 दिवस हाय सुट्टी, चला म्हणलं निवांत आता.
ते का म्हणजे ठेवलंय बघा तर.
तर
राहून द्या, नका पाणी होतं मोकळ्यात त्याच्यात.
आले.
तुला भगवानच मला.
नाही ना, कुठलं बघवाय तेव्हा
थांब की म्हणा.
व्हिडिओला मोठा जायचं नाही.
बघवतो होय तेव्हा.
हो की बघते ती ती.
कुठं चालली म्हण?
पाण्याचा हंडा आणायला जायचंय म्हणून तिकडे इकडे.
आता कुठं जाणार आहे? अरे तुझ्या मागे कॅमेरा घेऊन यायला मी मोकळा आहे का?
तुम्ही काय मी तुम्हाला म्हटलं ना तुम्हाला.
तू हिथंच हिथले इथं काम कर, पाण्याचं नंतर बघ. ऐक,
नाही आता सॉरी.
तुझ्या माग मी हिंडायला मोकळा नाही.
थांब, शेत काय एकदा डायलॉग.
माणसाच्या माझ्या
बरं असू दे, काय नाही एडिट करायला घेतलंय ना आपण. लॅपटॉप बी आहे की आपल्याकडे, घेतलंय आता काय लागतंय. हा कॅमेरा बी घेतलाय दोघा त्या कॅमेरा दावला का बाळा?
हम्म.
कसं काय कॅमेरा? गरीब माणूस आहे मित्रांनो, कशाच काय काय केली बाहेर म्हणजे गरीब माणूस बनेल सगळं फाटले.
गरीब माणूस आहे. वांग्याची भाजी रातची. काय पप्पा?
हाय का नाही गरीब? हाय का? हा जे महत्वाचं लागतंय तेवढंच आणलं पाहिजे. उगा काय बी हं? लय बी आयुष करण्यात मजा नसते ना.
हो का? चला घरात जा अगदी. मम्मी.
काय?
लाका बापू पण जेवायला आला. आम्ही 3 मिनिटं व्हिडिओ बनवू.
हा, ये जेवाय सगळी.
तर बापू आलं, गेल तर कुठतरी बापू आलं.
हा, ऊस बघाय गुरांना ऊस नाही हो, मग ऊस बघाय गेल तो समधी जण जेवाय या.
हम्म.
होय ज्ञानेश्वरी,
हम्म.
समधी जेवायला पुरण का?
पुरतय आपण काय समधी म्हणजे येणार येते ती हो, पण बंद झाला. तुम्ही येत होता ती बी कमन झाला ती सांगीना नेमकं का भांडण झालंय होय.
मग काय तर.
हा नाही हो, तसं येत जा आपलं येत होता समधी बरं वाटत होत. पण आता बंद झाले ते सगळे होय ज्ञानेश्वरी.
हम्म.
नका हो बंद, आपलं येत जा कवा बावा वर्षात नाही एकदा तरी या 6 महिन्यात होय. रेशमा का रेशमा काय म्हणली, कटाळा केला काय तिनं स्वयंपाकाचा आहे?
मी कशाला काय म्हणू?
नाही हो, तसं नाही काय. काका मामा हे आप्पा समजणी न्यार
का खोकते या?
खोकला.
असू ती खोकती आता. ये जेवायला मग. हा
Bye bye.
हा, बाय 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 बाय.